नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले पंचायत समिती सभापतीपद अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव झाले असून हातकणंगले तहसीलदार कार्यालयाच्या सभागृहामध्ये पंचायत समितीच्या 22 गणांसाठी सोडत पद्धतीने आरक्षण जाहीर करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती अशी की जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमातील तरतुदीनुसार व चक्रानुक्रम नियमानुसार हातकणंगले पंचायत समितीच्या 22 गणांसाठी सोमवारी दुपारी नूतन प्रशासकीय भवनातील सभागृहामध्ये प्रांताधिकारी दीपक शिंदे आणि तहसीलदार सुशील बेल्लेकर यांच्या उपस्थितीत जियान इक्बाल सय्यद आणि सैफ इक्बाल सय्यद या विद्यार्थ्यांच्या हस्ते आरक्षण सोडत काढण्यात आली. तर हातकणंगले पंचायत समितीचे सभापतीपद अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव झाले आहे. पंचायत समितीच्या 22 गणांमध्ये अनुसूचित जाती, जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण स्त्रिया यासाठी आरक्षण निश्चिती सोडत पद्धतीने करण्यात आली. आजच्या आरक्षण सोडतीमध्ये अनेकांच्या अपेक्षा भंग झाल्याचे पाहायला मिळाले. तर पंचायत समिती गणांसाठी आरक्षण जाहीर होताच अनेक इच्छुक उमेदवारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार देखील सुरू केल्याचे चित्र पाहायला मिळाले. हातकणंगले पंचायत समितीसाठी एकूण 11 गटांमधील 22 गणांसाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. ते पुढीलप्रमाणे: सर्वसाधारण गण नवे पारगाव, भादोले, टोप, लाटवडे, कोरोची, कबनूर पश्चिम, चंदूर. सर्वसाधारण स्त्री प्रवर्ग घुणकी, कुंभोज, माणगाव, रुई, तारदाळ, कबनूर पूर्व. अनुसूचित जाती आळते, हेरले. अनुसूचित जाती स्त्री प्रवर्ग रुकडी, पट्टण कोडोली. नागरिकांचा मागास प्रवर्ग नागाव, रेंदाळ पूर्व. नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री सावर्डे, शिरोली, रेंदाळ पश्चिम. यावेळी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, निवडणूक नायब तहसीलदार संजय पुजारी, महसूल नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, अप्पर तहसीलदार महेश खिलारे, मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्यासह महसूल कर्मचारी, विविध पक्षांचे प्रमुख, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जियान दीपक सय्यद नाव चौथीतला मुलगा आहे. 39 पट्टण कोडोली.
32 उरकुडी. 23 भादोले 3, टोप 4, लाटोळे 5, कुंभोज 6, सावर्डे 27, नागाव नागाव 9, शिरोली 10, मानगाव 11, रुई 12, कोरोची 13, चांदा 14, कबनूर पूर्व 15, कबनूर पश्चिम 16, चंदूर 17, रेंदाळ पूर्व 17, रेंदाळ पश्चिम 18.
उलटा करा जरा.
42 रेंदाळ पश्चिम.
दोन्ही झाले, रेंदाळ दोन्ही झाले, रेंदाळ दोन्ही झाले बघा.
पाचपैकी 3 जागांचं आपण आरक्षण निश्चित केलेलं आहे. आता राहिलेल्या 2 जागांसाठी आपण चालू सुरू आहे. 28 सावर्डे.
दोन्ही घ्यायला एक मागास
नागरिकांचा मागास प्रवर्ग शेवटचा आरक्षणासाठी आपण चिठ्ठी घेतो आहे. 30 शिरोली.
जिल्हा परिषद ओबीसी 8-10 मध्ये झाली.
त्यापैकी 3 जागा.
चिठ्ठ्या दाखवणार आहोत.
नागाव, रेंदाळपूर. 1, 2, 3, 4 आणि 5. या 5 पैकी 3 चिठ्ठ्या आपण काढणार आहोत. काढा. 30 शिरोली.
महिला.
नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला.
महिला. रेंदाळपूर.
42 रेंदाळ पश्चिम. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला प्रवर्गाचा शेवटचा चिठ्ठी आपण चिठ्ठी काढतोय. 28 सावर्डे. नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला यासाठी 42 रेंदाळ पश्चिम, 30 शिरोली 28 सावर्डे हे 3 पंचायत समितीचे निर्वाचक गण राखीव झाले आहेत. उर्वरित 2 जण आता नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव असतील.
ठिकाणी आपण 6 काढणार आहोत. 6 तुमची शंका बरोबर आहे, परंतु टोटल ज्या आरक्षण काढणार आहोत आपण.
2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10, 11, 12, 13.
13 चिठ्ठ्या ज्या शिल्लक राहिलेल्या होत्या त्या आहेत. कुणाला पाहून खात्री करायची असेल तर करू शकता.
हो.
कुणाची काय हरकत असल्यास आपण चिठ्ठ्यांकडे पुढे जाऊ शकतो. ठीक आहे, काढूया पुढे आरक्षण.
यामध्ये आपण या 13 चिठ्ठ्यांमधून 6 चिठ्ठ्या आपण निवडणार आहोत. त्या 6 जागा या महिलांकरता राखीव होतील. सैद इक्बाल सय्यद नावाचा मुलगा आहे. वय त्याचं वय 7 आहे. सेंट पॉल इंटरनॅशनल स्कूलमध्ये तो शिकत आहे.
महिला, जनरल महिला झाला. शारदा.
36 तारदार.
कुणकी.
22 कुणकी.
हो. सर्वसाधारण महिला आहे. सर्वसाधारण महिला.
37 कपूर पूर्व.
तीन झाले. रुई.
34 रुई. 33 मानगाव.
एका मतदारसंघात दोन्ही.
33 मानगाव.
एका मतदारसंघात दोन्ही. दोन्ही मतदारसंघ.
आता शेवटची चिठ्ठी काढूया का?
झाली, संपल्या.
सगळ्यात शेवटची आता चिठ्ठी जी आहे ती जनरल महिलासाठी राखीव असेल तो मतदारसंघ.
जनरल महिला.
26 कुंभोज.
कुंभोज महिला.
20.
कुंभोज जनरल महिला.
जिल्हा परिषद तुमचं ओपन नाही, जिल्हा परिषद नाही.
महिलांसाठी
महिला आहे, महिला.
22 कुणकी, कुंभोज.
ठीक आहे, महिलाच आहे ना आता?
होय.
जनरल महिला.
जनरल महिला.
मानगाव 33, रुई 34, तारदाळ 36, 37 कबनूर पूर्व या जनरल महिला आहेत. बाकीचे जे आरक्षण आहे त्यांची नावं तहसीलदार साहेब वाचून दाखवतील.
आता ज्या सर्वसाधारण जागा शिल्लक राहिल्या त्या राहिल्या सात चिठ्ठ्या आहेत. त्या सात चिठ्ठ्या मी सगळ्या वाचून दाखवतो. त्या सात जागा सर्वसाधारणसाठी राखीव असतील. 38 कबनूर पश्चिम सर्वसाधारण राखीव. 25 लाटवडे. 35 कोरोची. 23 भादोले. 24 टोक. 21 नवे पालगाव. 40 चंदूर. अशा प्रकारे सर्व 22 जागांचं आरक्षण या ठिकाणी सोडतीद्वारे निश्चित केलंय. त्यामध्ये आरक्षण कुठल्या गावात आहे ते पुन्हा एकदा वाचून दाखवतो. 21 नवे पालगाव सर्वसाधारण, 22 मुलकी सर्वसाधारण महिला, 23 भादोले सर्वसाधारण, 24 टोक सर्वसाधारण, 25 लाटवडे सर्वसाधारण, 26 कुंभोज सर्वसाधारण महिला, 27 आळते अनुसूचित जाती, 28 सावर्डे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 29 नागाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, 30 शिरोली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 31 हेरले अनुसूचित जाती, 32 रुकडी अनुसूचित जाती महिला, 33 माणगाव सर्वसाधारण महिला, 34 रुई सर्वसाधारण महिला, 35 कोरोची सर्वसाधारण, 36 तारगाव सर्वसाधारण महिला, 37 कबनूर पूर्व सर्वसाधारण महिला, 38 कबनूर पश्चिम सर्वसाधारण, 39 पट्टण कोडोली अनुसूचित जाती महिला, 40 चंदूर सर्वसाधारण, 41 लेंडा पूर्व नागरिकांचा मागास प्रवर्ग, 42 लेंडा पश्चिम नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. अशा प्रकारे सर्व 22.